राज्य सरकारचीच दंगली घडवण्याची इच्छा आहे, मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांनी असा आरोप केलेला आहे सरकारवर. तर Raj Thackeray आणि फडणवीसांचं ऐकू नये असं देखील त्यांनी म्हटलंय. मनोज जरांगेंचा सल्ला आहे राज ठाकरेंना की त्यांनी देवेंद्र फडणवीसांचं ऐकू नये.
म्हणून एकतर फोडायला सुरुवात केली
राज यांना आरक्षणाची गरज नसली तरीही गरब-, गरिबांना आरक्षण गरजेचं आहे असं देखील मनोज जरांगे पाटील म्हणाले.
आणि मग ते प्रेस घेणार. आमच्या जवळच्या आसपासची फोडायची पत्रकार परिषदा घ्यायला चौथं सुरू केलं त्यांनी. आता राणे साहेब, आता सरकारची इच्छा आहे की दंगली झाल्या पाहिजेत आणि मराठा समाजाची इच्छा आहे त्या झाल्या नाहीत पाहिजेत, शांतता या राज्यात राहिली पाहिजे. त्यांना गरज नाही, बाकीच्यांना आहे ना. आता काय असतं, राजसाहेब ठाकरेंनी विचार करायला पाहिजे या गोष्टीचा की गोरगरिबांना आरक्षणाची आवश्यकता आहे, आवश्यकता आहे. जे त्यांना वैभव मिळालं गोरगरीब जनतेच्या मराठ्यांच्या जीवावर मिळालेलं आहे आणि श्रीमंताला एसीत बसणाऱ्याला आरक्षणाची किंमत नाही करणार. ही जर गोरगरीब जनतेला बसलेली, त्यांच्या भावना फक्त एकदा जाणून घ्या आणि मग म्हणा तुम्ही मराठ्यांना किंवा maharashtraला आरक्षणाची गरज नाही.
Zee चोवीस तास.